सरला बेट धामच्या दिंडीमधील वारकऱ्यांचे चोरी गेलेले चाळीस हजार रुपये किमतीचे तीन मोबाईल श्रीरामपूर शहरातील पोलिसांच्या कामगिरीतून दोन तासात जप्त करण्यात आले आहे. दिनांक बावीस जून रोजी पहाटे पाच वाजेच्या सुमारास सरला बेट धाम दिंडीतील वारकरी हे आरामाकरिता स्वयंवर मंगल कार्यालय श्रीरामपूर येथे थांबले असताना कोणीतरी अज्ञात इसमाने चार्जिंगला लावलेले तीन मोबाईल चोरून नेले. सदरबाबत पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांना माहिती मिळताच त्यांनी तपास पथकास वारकऱ्यांचे चोरी गेलेले मोबाईल व सदरचा अज्ञात चोरट्याचा शोध घेण्याचे आदेश दिल्याने तपास पथकाने तात्काळ सदर ठिकाणी जाऊन घटनास्थळाची पाहणी व तांत्रिक विश्लेषण केले असता सदरचा गुन्हा हा सराईत आरोपी नामे किरण जगन्नाथ चिकणे, राहणार वॉर्ड नंबर सहा, श्रीरामपूर याने केल्याचे निष्पन्न झाल्याने सदर आरोपिताचा त्याचे राहते घरी शोध घेतला असता तो मिळून आल्याने त्याच्याकडून वारकऱ्याचे तीन मोबाईल जप्त करण्यात आले. मोबाईल दोन तासाच्या आत जप्त करण्यात आले असून नमूद आरोपितास तात्काळ ताब्यात घेण्यात आले असून पुढील कारवाई करत आहोत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ पारगे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर वैभव कलुबर्मे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ पारगे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर वैभव कुलबुर्मे साहेब तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीरामपूर विभाग श्रीरामपूर डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन नितीन देशमुख यांच्याकडील तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक समाधान सोळंके, अमोल गायकवाड, अमोल पडोळे, मच्छिंद्र कातखडे, संभाजी खरात, अजित पटारे, अजिनाथ आंधळे, सागर बनसोडे, रामेश्वर तारडे यांनी केली असून पुढील कायदेशीर कारवाई श्रीरामपूर पोलीस स्टेशन करत आहे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी दर्शन बारसे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.